नमस्कार, आपण पाहतात पंढरी संचार न्यूज चॅनल. नगर परिषद निवडणुकीत तीर्थक्षेत्र विकास आघाडीस अखेर मोठा दिलासा मिळाला असून नगराध्यक्ष उमेदवारासह सर्व नगरसेवक उमेदवारांना रिक्षा हे एक समान चिन्ह देण्यास निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी रात्री उशिरा मंजुरी दिली. दिवसभर सुरू असलेल्या तणावपूर्ण राजकीय नाट्यात हा निर्णय आघाडीसाठी मोठा विजय ठरला. याआधी सकाळी आयोगाने तांत्रिक कारणाचा दाखला देत आघाडीची एकत्रित चिन्ह मागणी नाकारून नगराध्यक्षाला वेगळी चिन्ह व नगरसेवकांना स्वतंत्र चिन्ह देण्याचा निर्णय जाहीर केला होता. या निर्णयानंतर संपूर्ण आघाडीत संभ्रम आणि नाराजी निर्माण झाली होती. नेतृत्वाने निवडणूक अधिकाऱ्यांची भेट घेऊन या भूमिकेविरुद्ध जोरदार आक्षेप नोंदवला. भगीरथ भालके, डॉक्टर प्रणिता भालके, नागेश भोसले, दिलीप धोत्रे व आदित्य फतेपूरकर यांनी रिक्षा एकच चिन्ह मिळाले नाही तर ठिय्या आंदोलनाचा इशारा दिल्याने परिस्थिती गंभीर झाली. दरम्यान दिवसभरात आयोगाच्या कठोर भूमिकेमागे सत्ताधाऱ्यांचा प्रभाव असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात जोर धरत होती. भाजपाकडे एकच अधिकृत चिन्ह उपलब्ध असताना आघाडीला अनेक चिन्हांनी लढावे लागावे, हा निर्णय सत्ताधाऱ्यांना अनुकूल होईल असा आरोप करण्यात आला होता. या चर्चेमुळे वातावरण अधिक तापले. तथापि रात्री प्रशासनाने पुनर्विचार करून सर्व उमेदवारांना एक समान रिक्षा चिन्ह देण्याचा निर्णय घेतला. या बदलामुळे आघाडीवरील तांत्रिक धोक्याची छाया दूर झाली असून प्रचाराची दिशा पुन्हा एकत्र झाली आहे. कायदे तज्ज्ञांनीही या निर्णयाचे स्वागत करत म्हटले की आघाडीची मागणी तांत्रिकदृष्ट्या जरी उशिराची असली तरी निवडणूक प्रक्रियेत मतदारांमध्ये गोंधळ टाळण्यासाठी एकच चिन्ह देणे हा योग्य आणि न्याय्य मार्ग होता. रिक्षा चिन्ह मिळाल्यानंतर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा आत्मविश्वास वाढला असून आता पंढरपूरच्या निवडणूक रणधुमाळीत आघाडी आणि सत्ताधारी गटातील संघर्ष अधिक तीव्र होणार असे संकेत राजकीय पातळीवर दिसू लागले आहेत.